आज बीड जिल्ह्यामध्ये एम पी डीची कारवाई जी काही तरुणावर केलेली आहे, ही प्रशासनानं अतिशय चुकीची बाब केलेली आहे. इलेक्शनच्या काळामध्ये अशी कारवाई करणं चुकीचं आहे. ज्या एका समूहाच्या लोकांवर, तरुणाईवर ही कारवाई केली जाते, ही कारवाई निंदनीय आहे. कारण प्रशासनानं करायचं तर त्याच्यावर त्यांचं बॅकग्राऊंड बघितलं पाहिजे, त्यांनी याच्या अगोदर काय केलं आहे कुठं हे बघितलं पाहिजे. एक मराठा चळवळीमध्ये, मराठा आंदोलनामध्ये ज्यांनी काही सहभाग घेतला होता, अशा तरुणाईवर ही जी तडीपारची कारवाई केलेली आहे प्रशासनानं, ती अतिशय चुकीची केलेली आहे आणि या गोष्टीसाठी मी त्यांच्यासोबत राहणार आहे आणि याची निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे. कारण निवडणुकीमध्ये दहशतीचं वातावरण करणे, या गोरगरीब सर्व तरुणांचं घरावर प्रेशर देणे, दबाव देणे ही राजनीती तर नाही ना, असा मला संशय आहे. हे कोण करायला होतं आहे आणि का केलं जातं आहे आजच? आजची गोष्ट जी आहे ते आजच्या दिवशी हे करणं अतिशय चुकीची पद्धत प्रशासन करताय. प्रशासनाला माझी हात जोडून विनंती आहे की अशा पद्धतीची कारवाई तुम्ही पुढं कुणावर करू नये आणि जी केली ती सुद्धा थांबवली पाहिजे. कारण त्या तरुणांचं रेकॉर्ड मागचं बघितलं पाहिजे, त्यांनी याच्या अगोदर कुठं स काही एखादा गुन्हा झाला आहे का, त्यांनी कुठं गुन्हा केला आहे का. एक आंदोलनाचा त्यांच्यावर गुन्हा आहे फक्त आणि करोडो या महाराष्ट्रामध्ये काही असे हजारोवर लोक आहेत की ज्यांच्यावर कितीतरी गुन्हे आहेत. गुन्हे असताना त्यांच्यावर तडीपारची कारवाई होत नाही आणि आमच्या या तरुणावर का केली जाते, ह्याच्यापोटी कोण दबाव टाकतंय आणि कुणाच्या दबावापोटी हे होत आहे, ह्याची निवडणूक आयोगाकडे मी तक्रार करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं तक्रार करून ती दाद मागणार आहे की याच्या अशा पद्धतीची कारवाई आमच्या या तरुणावर नाही झाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. न्यायालयीन लढ्यासाठी मी त्या तरुणाबरोबर राहणार आहे.